Hi guys, Renuka Gaikwad या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घराच्या पाठीमागं घेतलेलं होता काम करायला आणि ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर ते घराच्या पाठीमागे काम करायला घेतलेलं आहे. चला, तुम्हाला दाखवते मी काय काम करायला घेतलेलं आहे. इथे करायला घेतलेलं आहे.
अयो, नुसता मध्ये मध्ये जातो रे दादू.
लोडबुडच करतो तो.
थांब ना रे.
सिलेंडर नाव नाव करून कधी दिस राहिले.
कोणचा?
हो, यो. बापाच्या नावावर.
चला, कोण लवकर खोदतंय?
त्याला साप बॉल काढला तर घाण कशी का निघे पाणी आहे?
कामच करते ना.
खोल रे, मी आता वाटलं तर.
वाटत असेल यांचं काय चालले वर.
काय मोठा.
त्यांनी सांगितलं, बोलली मी त्यांना. संध्याकाळी सोमवारी आठशे फोन कर. काय? इकडे बघ, मंगळवारचा टाइम काढता.
तिथे मी सर्वांना दाखवत होते, जय भाऊने तोंड लपवून ठेवलेला होता आणि ते खोदकाम चालू होतं. तेवढ्यात मी गेली श्रेयाला आणायला. श्रेयाला आणायला मी चाललेली बसमध्ये. एक साईडच्या पुलाचं काम चालू आहे म्हणून एक साईडचं पूल बंद करून ठेवलं आहे. त्या पूल खाली फुकटच बंद करून ठेवलं आहे. त्याचं काम अजून काही चालू झालेलं नाही आहे, तरी पण बंद करून ठेवलं आहे. बंद करून आता 4-5 दिवस झाले. ते काही काम करायला अजून काही घेतलेलं नाही. तर मी आता पोचली श्रेयाला आणायला. इथे बोरावाला उभा होता.
श्रेया गेली बोरं आणायला.
पहिला 1 रुपयाचे, 2 रुपयाचे बोरं भेटत होते, आता 20 रुपयाची पुडी भेटते ते. मी श्रेयाला पाहिजे होते काळीवाळी बोरं. आणि गेले आणि घ्यायला गेली तर आम्ही इथे थांबलेलो आणि तेवढ्यात आली बस. आता श्रेयाला बोलली, पटकन पैसे घे आणि चला आपण जाऊया पटकन बसमध्ये. घरी आली, त्यानंतर गेली गाय. कासव किती मोठं आहे बघा. खूप जुनी विहीर आहे आमच्या घराजवळची. पाणी बघा किती खराब आहे, काय काय टाकलं आहे लोकांनी. पूर्ण हिरवं हिरवं पाणी झालेलं आहे आणि चार पाच कासव आहेत त्याच्यामध्ये. पूर्ण जंगल आहे इकडचं परिसर. घरी आले आणि श्रेयाला दिलं पेरू कापून. पटकन बनवलं पेरू मसाला. ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
श्रेया.
असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.